बोरगाव सर्कलमधील कीर्तिस्तंभाच्या सुशोभीकरणाला विलंब का? पत्रकार परिषदेत नगरसेवक शरद जंगटे यांचा सवाल. सीमा भागातील बोरगाव येथील समस्त जैन बांधवांचं पवित्र स्थान म्हणून सर्कलमधील कीर्तिस्तंभला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धर्मनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोरगाव महावीर सर्कल इथं सर्व धर्मियांच्या सहकार्यानं कीर्तिस्तंभ उभारण्यात आलाय. उभारण्यात आलेल्या कीर्तिस्तंभामुळे भगवान महावीर सर्कलचं महत्त्व आणखी वाढावं यासाठी आचार्य श्री 108 कुलरत्न भूषण मुनी महाराज यांनी विशेष पुढाकार घेऊन या ठिकाणी कीर्तिस्तंभ उभारले. कीर्तिस्तंभाभोवती सुशोभीकरण करणं यासाठी सवाल निधी उपलब्ध असून सुशोभीकरण करणं गरजेचं होतं. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी किंवा नगरपंचायत अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करून स्वच्छता करणं गरजेचं आहे. पण गेल्या 2 वर्षापासून या कीर्तिस्तंभाची अवस्था दयनीय बनली आहे. याचं सुशोभीकरण कधी होणार असा सवाल हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे यांनी उपस्थित पत्रकार परिषदेत माहिती दिली. पुढे बोलताना शरद जंगटे म्हणाले, कीर्तिस्तंभ उभारण्याच्या वेळी परिस्थिती सर्वांना ज्ञात आहे. जैन समाजाबरोबर इतर समाजाच्या नागरिकांनी या कीर्तिस्तंभ उभारण्यासाठी मदत अथवा सहकार्य केले. मोठ्या थाटात दिमाखात कीर्तिस्तंभ उभारण्यात आले. मुनींच्या पवित्र सानिध्यात विधिवत पूजन व उद्घाटन झालं. मात्र आजवर कीर्तिस्तंभचे सुशोभीकरण काम रखडले. उभारणीनंतर सर्कल रुंदीकरण होणार व सर्व सर्कलचं डांबरीकरण होणार असं सांगण्यात आलं. मात्र अद्याप सर्कल रुंदीकरण व डांबरीकरण झालेलं नाही. कीर्तिस्तंभाचं सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. या सुशोभीकरणासाठी आपण लवकरच आमदार शशिकला जोल्ले यांची भेट घेऊन रखडलेले कीर्तिस्तंभाचं काम पूर्ण करू असं शेवटी शरद जंगटे यांनी सांगितलं. या पत्रकार बैठकीत अजित तेरदाळे, भरत चोकावे पाटील, जितेंद्र भोजे, दुर्योधन फिरंगनवर, महावीर चोकावे, बाहुबली चोकावे, शीतल चौगुले, शंकर गुरव, दर्शन चौगुले, बिपिन देसाई, BK Mahajan आदी उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.